आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, मेळाव्याच्या व्यासपीठावरून उद्धव ठाकरेंचा निर्धार. तर बाळासाहेबांचं स्वप्न साकार व्हावं, राज ठाकरेंनी व्यक्त केली इच्छा. आम्हाला एकत्र आणणं बाळासाहेबांना जमलं नाही, ते फडणवीसांनी जमवून आणलं, राज ठाकरेंची टीका. तर आमच्यातला अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला, उद्धव ठाकरेंचाही हल्लाबोल. बाळासाहेबांचा आशीर्वाद आपल्यालाच मिळेल, राज ठाकरेंच्या टोल्यावर devendra fadnavis आंची प्रतिक्रिया. तर विजयी मेळाव्यात रुदाली दिसली, उद्धव ठाकरेंवरही हल्लाबोल. पुष्पा चित्रपटातल्या संवादावरून टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंवर एकनाथ शिंदेंचा पलटवार. आता काय उठणार, 3 वर्षांपूर्वीच आडवा केला, शिंदेंचा हल्लाबोल. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र एंट्रीनं उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. raj thackeray आणि उद्धव ठाकरेंकडून एकमेकांचा सन्माननीय असा उल्लेख. अमित शहांना कुठे इंग्रजी येतं, मेळाव्यात राज ठाकरेंचा खोचक सवाल. तर मोदींची शाळा कुठली, उद्धव ठाकरेंचाही प्रश्न. संपूर्ण ठाकरे कुटुंब एकाच फ्रेममध्ये. व्यासपीठावर राज आणि उद्धव यांच्यासह रश्मी, शर्मिला, आदित्य, अमित आणि तेजस यांचं एकत्र फोटो सेशन. आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरेंनीही वेधून घेतलं सगळ्यांचं लक्ष. दोघांची व्यासपीठावर एकत्र एंट्री, एकमेकांना मारली मिठी. उघडा डोळे बघा नीट, एबीपी माझाच्या बोधवाक्याचा संदर्भ देऊन मराठी जनांना जागरूक राहण्याचा उद्धव ठाकरेंचा सल्ला. मनसेनं दिलेल्या दणक्यानंतर उद्योजक सुशील केडियानं मागितली राज ठाकरेंची माफी. मानसिक तणावाखाली येऊन ट्विट केल्याची सारवासारव. राज ठाकरेंचा प्रशंसक असल्याचाही दावा. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरी नगरीत भक्तांचा महासागर. मुख्यमंत्री फडणवीस महापूजेसाठी दाखल. वारीमध्ये फडणवीस दाम्पत्यानं लुटला फुगडी खेळण्याचा आनंद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.